पुढील भूमिकेसंदर्भात मनसेच्या नेत्यांची राज ठाकरेंनी बोलावली बैठक. हिंदी भाषा सक्तीविरुद्ध निर्णय मागे घेतल्यानंतर राज ठाकरे मनसे नेत्यांसोबत बैठक घेणार. मुख्यमंत्री फडणवीसांची मोठी घोषणा. त्रिभाषा सूत्रासंदर्भातील दोन्ही GR अखेर मागे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पत्रकार परिषदेत माहिती. त्रिभाषा सूत्रावर अभ्यास करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती स्थापन. समितीच्या अहवालानंतरच अंतिम निर्णय होणार. उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये त्रिभाषी संदर्भातील GR Mashelkar समितीच्या अहवालावर ठाकरेंची सही, मुख्यमंत्री फडणवीसांचा पुनरुच्चार, तर हिंदी भाषा सक्ती नसल्याचंही मुख्यमंत्र्यांकडून पुन्हा एकदा स्पष्ट. मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरली. मराठी माणसं एकत्र येऊ नयेत म्हणून GR रद्द. सरकारचा हा डाव उधळून लावला. उद्धव ठाकरेंची हिंदी GR रद्दीबाबत प्रतिक्रिया. 5 जुलैला विजय मोर्चा काढणार, ठाकरेंची पत्रकार परिषद घेत घोषणा. आमच्या शक्तीपुढे सरकारची सक्ती हरली, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. मराठी माणसाच्या शक्तीपुढे भाजप सरकारची सक्ती हरली. त्रिभाषा सूत्रसंदर्भातील GR रद्दच्या सरकारच्या निर्णयानंतर आदित्य ठाकरेंची टीका. सरकारनं एकजुटीचा धसका घेतला, निर्णय कायमचा रद्द झाला असा आम्ही समजतो. मराठी माणसाची एकी, राज ठाकरेंकडून आनंद व्यक्त करत एक्सपोर्ट. मराठी माणसाच्या पुढे त्यांना झुकावं लागलं. हिंदी भाषा संदर्भातील GR मागे घेतल्यानंतर मुंबई मनसे अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी दिली प्रतिक्रिया. GR मागे घेतले आहेत, आता कुणीही मोर्चे काढू नयेत, मोर्चांचं समर्थन करू नये, अजितदादांची मिश्किल प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा Police Maza News.